सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे धालवलकर परिवारातर्फे हार्दिक स्वागत. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आपले पूर्ण आयुष्य समर्पित करून स्वातंत्र्य लढ्याला सोनेरी किनार देणारे जहाल हिंदुत्ववादी, जातपात न मानणारे लेखक, साहित्यिक, क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या बलिदानावर देखावा सादर करीत आहोत. मित्र हो, नाशिकच्या भगूर गावात 28 मे 1883 रोजी सर्वसामान्य परिस्थितीत त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच सतेज बुद्धी असलेले सावरकर यांना वाचनाची खूप आवड होती. प्राथमिक शाळेत शिक्षण घेत असताना ब्रिटिशांच्या त्रासामुळे अखंड भारत देश हैराण होता. यातच रँडचा खून केल्याच्या बदल्यात त्या काळात चापेकर तिन्ही बंधूंना फासावर लटकवले गेले. याच घटनेचं दुःख सहन न झाल्यामुळे त्यांच्या बालमनावर मोठा परिणाम झाला. फाशी दिलेल्या रात्रीच आपल्या घरातील अष्टभुजा देवी समोर सावरकर ठसा ठसा रडले. इंग्रजांविरुद्ध त्यांच्या मनात चीड निर्माण झाली. ब्रिटिशांना भारतातून हाकलून भारताला स्वातंत्र्य निर्माण करण्याची ज्योत त्यांच्या मनात देऊ लागली. गैवरून गेलेल्या सावरकरांनी आपल्या अष्टभुजा देवीसमोर शपथ घेतली, ब्रिटिशांना भारतातून हाकलून मातृभूमीच्या स्वातंत्र्य रक्षणासाठी सशर्त क्रांतीचा केतू उभा करून मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी शपथ त्यांनी घेतली. मित्र, पाहिलं, हे वय होतं अवघं 13 वर्ष. 13 वर्ष म्हणजे आपले खेळण्या बागडण्याचे दिवस. पण सावरकरांना या वयात वसुधैव कुटुंबकम म्हणजेच हे विश्वची माझे घर समजून इंग्रजांना त्यांच्या कर्माची शिक्षा देण्यासाठी किंबहुना आपल्या परकीयांच्या जाचातून मुक्त करण्यासाठी उचललेलं हे शिवधनुष्यच होतं. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते पुणे येथे फर्ग्युसन कॉलेजला गेले. शिक्षण चालू असताना स्वातंत्र्यासाठी जेवढं करता येईल तेवढं चालूच होतं. त्यातच त्यांना लोकमान्य टिळकांच्या बद्दल, त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीबद्दल समजले. या चळवळीने सावरकर प्रेरित होऊन त्यांच्या मनात चालू असलेल्या स्वातंत्र्य संग्रामाला खतपाणी मिळाले.
तेव्हाच त्यांनी ठरवले, ब्रिटिशांच्या निषेधार्थ परदेशी कापडांची होळी करायची. या त्यांच्या डोक्यातील प्रदीर्घ विचाराने त्यांनी लोकमान्य टिळकांची भेट घेतली. बस, सशर्त क्रांतीचा सूर्य उगवला होता. पुण्यातील मित्रांसमवेत त्यांनी मित्रमेळा म्हणजेच अभिनव भारत ही संघटना स्थापन केली. मित्रो, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या हिंदुत्वाच्या लक्षातील आद्य पुरुष. त्यांनीच तर स्वराज्य निर्माण केलं. तीच पताका हाती घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या गुरुस्थानी मानून घाबरलेल्या हिंदूंच्या मनात स्वातंत्र्यतेचा निखारा पेटवला. पुण्यात सर्व मित्रमंडळींनी मोठा प्रतिसाद देत इंग्रजांना घाम फोडणारी परकीय कापडांची होळी केली. इथूनच सावरकरांच्या क्रांतिकारी जगाला सुरुवात झाली. पण केलेल्या या होळीमुळे सावरकरांना त्या वसतिगृहातून 10 रुपये दंड ठोठावत बाहेर काढण्यात आले. सावरकरांच्या मित्रांनी मिळून दंडाची रक्कम उभी केली. दंड भरून उरलेली रक्कम त्यांनी टिळकांकडे सुपूर्द केली. शिक्षण घेत असतानाच त्यांना आपण इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर ही पदवी घ्यावी असे वाटू लागले. हे शिक्षण घेण्यामागे इंग्रजांच्या कायद्याचा अभ्यास होईल व तिकडे गेल्यावर बॉम्ब व पिस्तुले बनवण्याचे तंत्र अवगत करता येईल हा दुहेरी विचार त्यांनी मनात ठेवला होता. तसा तो टिळकांनाही बोलून दाखवला. टिळकांनी सुद्धा त्यांना होकार दिला. इंग्लंडला असलेल्या इंडिया हाऊसमध्ये त्यांची राहण्याची सोय करण्यात आली. पंडित श्यामजी कृष्ण वर्मा व मादाम कामा हे टिळकांच्या ओळखीचे होते. अखेर आपल्या कुटुंबियांचा निरोप घेऊन सावरकर इंग्लंडला पोहोचले. तेथे गेल्यावर इंडिया हाऊसमधील सर्व पंथांच्या मुलांना एकत्र करून भारतभूमीच्या स्वातंत्र्याचे बाळकडू पाजले. शिक्षण चालू असतानाच बॉम्ब बनविण्याचे प्रशिक्षण घेतले. प्रशिक्षण चालू काळात 12 ब्राउनी पिस्तुलं त्यांनी पुस्तकाच्या मध्ये कोरून भारतात पाठवली. याच पिस्तुलांनी पुढे अनंत कान्हेरे म्हणजे जॅक्सनचा वध केला. सावरकर इंग्लंडला असताना बाबाराव सावरकर इंग्लंडमधून आलेली पत्रे सर्वांना वाचून दाखवत असत. अहोरात्र स्वातंत्र्यासाठी झटणाऱ्या बाबारावांचा या रणसंग्रामात खूप मोठा वाटा होता. शिक्षण घेत असताना त्यांचा मुलगा प्रभाकर गेल्याची तार त्यांना इंग्लंडला मिळाली. इकडे ब्रिटिशांचे अमानुष छळ, अन्याय, दडपशाही यांची चिंता सावरकरांना होतीच. त्यातच ते ब्रायटनच्या किनाऱ्यावर आले. मातृभूमीच्या प्रेमापोटी त्यांच्या मुखातून अजरामर झालेले हे काव्य.
इकडे इंडिया हाऊस मधील हिंदू बांधवांची संघटना मजबूत होऊ लागली. त्यापैकीच मदनलाल धिंगरा यांनी सावरकरांच्या प्रेरणेने प्रेरित होऊन कर्झन वायलीचा वध करून हौतात्म्य पत्करले. या वधामागे सावरकरांचा हात असल्यामुळे ब्रिटिश सरकारने त्यांना संशयित आरोपी म्हणून अटक सुद्धा केलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांना आता परीक्षेत उत्तीर्ण होऊन बॅरिस्टर ही पदवी मिळाली होती. परंतु ती पदवी बहाल करण्यासाठी इंग्रज सरकारने त्यांना अटी घातल्या. आमच्या विरुद्ध कुठलेही कार्य करायचे नाही किंवा राजकारणात भाग घ्यायचा नाही. हे ऐकताच सावरकरांनी ब्रिटिशांना सडेतोड उत्तर दिलं, मला तुमच्या पदवीची गरज नाही. मी माझ्या मातृभूमीच्या रक्षणासाठी जन्माला आलो आहे आणि ते मी करणारच. कारण स्वतंत्र भारत हा त्यांचा मूळ श्वास होता. याच सावरकरांना समजण्यासाठी आपल्याला वर्षानुवर्ष गेली. त्यानंतर सावरकरांना लगेचच अटक झाली व त्यांचा खटला चालवण्यासाठी मोर्या बोटीनं सावरकरांना भारतात आणण्यात आले. सावरकरांना माहिती होतं की आपल्याला ब्रिटिश सरकार सोडणार नाही. मुक्त होण्याच्या संधीची वाट बघत असतानाच मार्सेलिस बंदरात बोट थांबली होती. सावरकरांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्याला शौचास झाले असे सांगून शौचालयात गेले व शौचालयाच्या पोर्ट होलमधून बाहेर बघितले आणि विचार केला, बंदिवान असताना मी काहीच करू शकणार नाही, पण इथून निसटलो तर स्वतंत्र होण्यासाठी खूप मोठा हातभार लागेल. आणि बघता बघता त्यांनी अथांग सागराकडे आपलं शरीर झोकून दिलं. देशप्रेमापोटी मारलेली ही उडी सावरकरांसाठी अपयशी होती, पण ब्रिटिशांना मात्र ती हास्यास्पद बाब ठरली. बोटीवरून असंख्य गोळ्यांचा वर्षाव भेदून सावरकर फ्रान्सच्या किनाऱ्याला पोचता पोचताच त्यांना फ्रान्स सरकारने अटक केली व ब्रिटिशांकडे सुपूर्त केले. पुढे मग त्यांना डोंगरी येथे कारागृहात ठेवण्यात आले. त्याच दरम्यान नारायणराव यमुनाबाई यांना भेटायला आल्या होत्या.
काय वाटले असेल हो? आपला नवरा बॅरिस्टर होण्यासाठी परदेशी गेला. मित्र, या मातेने सुद्धा काही स्वप्न उराशी बाळगली असतीलच ना? पण सर्व बाजूंनी साखळदंडात जखडलेला आपला पती समोर होता. यातच त्यांना रडू कोसळले. मुलगा गेल्याचे फार दुःख मनात होतेच. तिला सावरता सावरता सावरकर म्हणाले,
संसार काय कावळे चिमणेही करतात. वीण वाढवणे हा संसार असेल तर तो चुकीचा आहे. अगं, आपल्या अखंड भारत भूमीच्या रक्षणासाठी देवाने सावरकर कुटुंबियांची निवड केली, हे आपले मोठे भाग्यच. आपले एक कुटुंब उद्ध्वस्त होईल, पण हिंदुस्थानच्या सर्व घराघरातून सोन्याचा धूर निघेल.
मित्र, आपल्याला समजले असेलच त्याग म्हणजे काय असतो. जेलरने आपली भेटण्याची वेळ संपली आहे हे सांगितलं तेव्हा यमुनाबाई फक्त एवढ्याच म्हणाल्या,
तुम्ही तुमची काळजी घ्या. आपला भारत लवकरच स्वतंत्र होईल.
कालांतराने खटल्यातील सुनावणी पुढे आली आणि सावरकरांना 2 काळ्यापाण्याच्या शिक्षा सुनावण्यात आल्या. तब्बल 50 वर्ष जेल. अंदमान सारख्या सेल्युलर जेलमध्ये नरक यातना भोगण्यासाठी त्यांना नेण्यात आले. या जेलमधला साहेब असलेला बॅरी सावरकरांना काय म्हणाला ते पहा.
Savarkar, आपको अभी 50 बरस की काला पानी की जेल हो चुकी है, तो आप अभी यही जिंदा रहेंगे या मरेंगे ये तो पता नहीं है.
त्याचं बोलणं ऐकून सावरकरांनी थंड डोक्याने उत्तर दिलं,
50 वर्ष तुमचे ब्रिटिश सरकार भारतात राहणार नाही.
मित्र, 7 बाय 11च्या खोलीत या कोठडीत अनन्वित अत्याचार सहन केले. बंदिवान असताना याच खोलीत सावरकरांना शौचास झाल्यास या समोरील भांड्यात करावे लागत होते व ते स्वतः नेऊन टाकावे लागे. जेवण दिवसातून फक्त एक वेळाच. किडे व मांसाचे तुकडे घातलेलं ते बकाल जेवण. फक्त आणि फक्त जिवंत राहण्यासाठीच पुढे 50 वर्ष खावे लागणार होते. येथील शिक्षा म्हणजे क्रूरतेचा कळस होता. काथ्या फुटणे व आपल्यासमोर दिसत असलेल्या कोलूवर 12 ते 15 पौंड तेल काढावे लागत होते.
हे साक्षात बैलाला सुद्धा कठीण काम होते. पाहताय ना, मरण यातना काय असतात. खाली पडेपर्यंत कोलू नाही चालवला तर ब्रिटिशांचा चाबूक आणि काठी तयार होतीच. अरे रे, बॅरिस्टर पदवी मिळालेल्या या माणसाचे राष्ट्रीय योगदान, हौतात्म्य पत्करायचे औदार्य अनंत होते, हे आपल्याला मानावेच लागेल. कोलू ओढल्यानंतर बेदरकारपणे त्यांना कोठडीत टाकून दिलं जात असे. तेथेही सावरकर आपल्या असलेल्या साखळीच्या खिळ्याने भिंतीवर काव्य लिहून कविमन जागं ठेवत होते. कमला व गोमांतक अशी 6000 ओव्यांची अजरामर काव्य त्यांनी याच सेल्युलर जेलमध्ये भिंतीवर कोरली. ब्रिटिशांनी वेळोवेळी ती पुसूनही टाकली, पण परत एकदा लिहिण्यासाठी कोरी पाटी मिळाली म्हणून सावरकर खूप खुश होत होते. मग सेल्युलर जेल पुन्हा उभारणीसाठी सावरकरांच्या शिक्षेचा कालावधी कमी करण्यात आला. कमी कसला, मुंबई, बेळगाव, रत्नागिरी अशा वेगवेगळ्या कारागृहात त्यांना ठेवण्यात आले. रत्नागिरी स्थानबद्धतेत असताना आपल्या रत्नागिरीतील दानशूर श्री भागोजी शेठ कीर हे रत्न त्यांना लाभले. सावरकर व भागोजी शेठ कीर यांनी प्रथम जातीभेद संपवण्यासाठी शहरातील पाणवठे, 500हून अधिक मंदिरे, शाळा खुल्या केल्या. भागोजी शेठ किरांचे सर्वात मोठे योगदान असलेले हेच ते पतित पावन मंदिर. सावरकर व भागोजी शेठ किरांनी येथे सर्वधर्म समभाव यांची मुहूर्तमेढ करून सर्वांना एकत्र जेवण्यास घातले. पतित पावन मंदिर उभारून सर्व धर्मियांसाठी, शोषित पीडित जे जे कोणी आहेत, पतित आहेत, त्यांच्यासाठी हे मंदिर खुले केले. रत्नागिरीत राहून भागोजी शेठ कीर व सावरकर या जोडीने अनेक आव्हानं लीलया पेलली. अनेकांची प्रेरणास्थान असलेले भागोजी शेठ कीर, क्रांतिकारक सावरकर असे सर्वच क्रांतिकारक आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात सहभागी आहेत. आपणही त्यांच्या चरणी नमन करून आपले हिंदू राष्ट्र किंबहुना आपल्या भारत देशाचे हिंदुत्व अनादी अभेद्य बनवण्याचे सामर्थ्य आपण आम्हाला द्या असे मागणे गणपती चरणी मागूया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. यातील सजावट केली आहे हेरंब मानस, रिद्धी सिद्धी, महेश सुबळे, सुशांत लाखन, शांताराम शिवगण. विशेष आभार मितेश चिंदरकर, नंदकुमार लिंगायत तसेच तमाम गणेश भक्त.
जयोस्तु ते, जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे। स्वतन्त्रते भगवति त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे। जयोस्तु ते, जयोस्तु।